रोखठोक Maharashtra न्यूजच्या बातमीची दखल. अरबाज शेख मृत्यू प्रकरणात ठेकेदारावर गुन्हा दाखल. कामगार सुरक्षेतील निष्काळजीपणाचा बळी. महमदवाडीतील सिग्मा एव्हेंटिनो इमारतीवरून पडून अरबाजचा मृत्यू. आवाज उठवला आणि न्याय मिळाला. रोखठोक Maharashtra न्यूजच्या पाठपुराव्यानंतर पोलिसांची ठोस कारवाई. महमदवाडी येथील सिग्मा एव्हेंटिनो या उंच इमारतीवरून पडून मृत्यू झालेल्या चोवीस वर्षीय कामगार अरबाज शेख प्रकरणात अखेर न्यायाच्या दिशेने मोठी पावले उचलली गेली आहेत. रोखठोक Maharashtra न्यूजने आवाज उठवल्यानंतर काळेपडळ पोलीस ठाण्याने ठेकेदार मुर्तजा भोपाली यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार फक्त एक अपघात नसून कामगार सुरक्षेतील गंभीर निष्काळजीपणाचं जिवंत उदाहरण आहे. सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महमदवाडी येथील सिग्मा एव्हेंटिनो बिल्डिंगच्या नवव्या मजल्यावर ही भीषण घटना घडली. अरबाज शेख हा अकिक एंटरप्राइजेस, भवानीपेठ, Pune या फॅब्रिकेशन दुकानात मजूर म्हणून काम करत होता. ठेकेदार मुर्तजा खुजेमा भोपाली यांनी अरबाजला स्लायडिंग विंडोज बसवण्याचं काम दिलं होतं. मात्र एवढ्या उंचीवर काम करत असताना अरबाजला सेफ्टी बेल्ट, हेल्मेट किंवा जाळी यांसारखे संरक्षक साहित्य दिलेले नव्हते. त्या दिवशी पावसामुळे मजूर अरबाज आणि त्याचा साथीदार साहिल शेख काही वेळ विश्रांती घेत होते. साहिल थोडा वेळ शौचालयात गेल्यानं अरबाजने खिळे ठोकण्याचं काम सुरू ठेवलं. क्षणातच संतुलन बिघडले आणि अरबाज स्लायडिंग फ्रेमसह नवव्या मजल्यावरून खाली कोसळला. खाली पडल्यावर अरबाज गंभीर जखमी झाला. जवळील नागरिकांच्या मदतीने त्याला ससून हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तपासणीपूर्वीच मृत घोषित केलं. माझा मुलगा रोजच्या रोज मजुरी करायचा. त्या दिवशी तो कामावर गेला आणि परत आला नाही. एवढ्या उंचावर काम करताना त्याला एकाही प्रकारचं सेफ्टी साहित्य दिलं नव्हतं. ठेकेदार मुर्तजा भोपालीच्या निष्काळजीपणामुळे माझ्या मुलाचा जीव गेला, असं पालकांनी म्हटलंय. या घटनेनंतर काळेपडळ पोलिसांनी सुरुवातीला गुन्हा दाखल केला नव्हता. मात्र रोखठोक Maharashtra न्यूजने या प्रकरणात आवाज उठवला. सातत्यपूर्ण पाठपुराव्यानंतर पोलिसांनी घटनेची गांभीर्याने दखल घेत ठेकेदार मुर्तजा भोपाली याच्या विरोधात निष्काळजीपणे मृत्यू होण्यास कारणीभूत ठरल्याचा गुन्हा अखेर दाखल केलाय. अरबाज शेख प्रकरण हे कामगार सुरक्षेच्या दृष्टीने एक चेतावणीची घंटा आहे. बांधकाम साईटवर काम करणाऱ्या हजारो मजुरांच्या जीवाशी दररोज खेळ चालतो. या प्रकरणात ठेकेदारावर गुन्हा दाखल झाला असला तरी कामगारांच्या हक्क आणि सुरक्षेसाठी कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. रोखठोक Maharashtra News, आवाज उठवला, न्याय मिळवून दिला. महमदवाडी, Pune report, Rokhthok Maharashtra news team.